नमस्कार मित्रांनो, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा ऑफलाईन फॉर्म कसा भरायचा आहे व अर्ज कसा भरायचा आहे याबद्दल माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर या योजनेचा आपल्याकडं अर्ज हा पी डी एफ स्वरूपात आहे. तर अर्ज कसा भरायचा आहे आपण बघू. तर महिलेचे संपूर्ण नाव एक नंबरला, त्यानंतर महिलेचे लग्नापूर्वीचे नाव टाकून घ्यायचे जे असेल ते, महिलेचे लग्नानंतरचे नाव, लग्नापूर्वीचे नाव दोन्ही नाव टाकायचे. त्यानंतर लाभार्थी महिलांचे जन्मतारीख टाकायची. त्यानंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता जिथं राहत असेल तिथलचा पत्ता टाकायचा आणि ज्या लाभार्थी महिलाचे जन्म ठिकाण कुठे आहे ते टाकायचे आहे. त्यामध्ये जिल्हा, गाव, ग्रामपंचायत, नगरपंचायतमध्ये राहत असेल नगरपंचायत, नगरपालिका असेल तर नगरपालिका असे भरून द्यायचे आहे. त्यानंतर मोबाईल नंबर, आधार नंबर, तसेच शासनाचे इतर विभागामार्फत ज्या आर्थिक योजना आहे महिलांच्या त्याचा जर लाभ घेत असेल तर होय करायचं, नसेल तर नाही करायचं. घेत असल्यास किती रुपयाचा आपण लाभ घेतो ते टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आपली वैवाहिक स्थिती म्हणजे लग्न झालेले नाही आहे किंवा नाही, किंवा घटस्फोटित किंवा विधवा महिला किंवा निराधार महिला यांचे यावर टिक मार्क करू शकता. त्यानंतर अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील लागेल. त्यामध्ये बँकेचा नाव, तसेच बँक खातेधारकाचे नाव, बँक खाते क्रमांक आणि बँकेचा I F C code लागेल. त्यानंतर आपल्याला आपल्या बँकशी आपले आधार जोडलेले आहे की नाही यावर होय किंवा असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. त्यानंतर नारी शक्ती प्रकारमध्ये जर महिला स्वतः हा फॉर्म भरत असेल तर सामान्य महिला टाकायचे, जर सेतू सुविधा केंद्रावरून भरले जात असेल तर सेतू सुविधा केंद्र यावर टिक मार्क करायचं. त्यानंतर यासाठी लागणार कागदपत्राची प्रत आपल्याला या अर्जासोबत द्यायची आहे. त्यामध्ये आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक किंवा अर्जदाराचा फोटो. त्यानंतर अर्जदाराचे एक हमीपत्र असते, त्यामध्ये अर्जदाराचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा अधिक नसले पाहिजे यासाठी टिक मार्क करायचे.
यामध्ये जेवढ्या अटी दिलेल्या आहे तेवढ्या सगळ्या अटींच्या बॉक्सवर टिकमार्क करायचा आहे. त्यानंतर ते फिलअप केल्याच्यानंतर आपल्याला अर्जदाराची सही आहे खाली. अर्जदाराची सही केल्यानंतर हा अर्ज आपल्याला ग्रामपंचायत किंवा अंगणवाडी सेविका यांच्याजवळ तसेच तलाठी अधिकारी किंवा तहसील अधिकारी यांच्याकडे हा अर्ज स्वीकारला जातो. तर हा अर्ज सबमिट झाल्याच्यानंतर त्यांच्याकडून एक अर्जाची पावती घ्यावी लागते आणि अर्ज स्वीकारण्याची सही आणि तसेच शिक्का असणे आवश्यक आहे. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सुद्धा एक ॲप्लिकेशन आलेलं आहे. त्या ॲप्लिकेशनचं नाव आहे नारी शक्ती दूत. तरी याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती बघावी. धन्यवाद.